कसला अवतार?
तुम्ही पिक्चर बघितलेलं नाही का अवतार?
असं आहे का? हा, कुठून आलात गाव?
शेलार.
तेव्हाच त्याने शेलारचा आहे म्हणून एवढा जोरात बोलतो का? याच्या अगोदर कुठे? चला ताई, हे बक्षीस लागलेलं आहे आणि तुमचे पतिराज इथं सोबत आहे. कणेरी गावचे पोलीस पाटील तुषार फुटाणकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. चला या ताई, वरती या, कोण आहे या? एकच उपसरपंच दिनेशजी भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते या कलाकारांचा मानसन्मान केला जात आहे. रोख रक्कम आणि
मित्रांनो, अशा रीतीने मी 2 तास झाला असंच उभा होतो. आता हात सोडल्यात डायरेक्ट एवढा आतमध्ये डायरेक्ट शून्य झालं, शून्य.
चला 66 क्रमांक. चला ज्ञानेश्वर भोईर साहेब, समाज कल्याण न्यास ठाणे जिल्हा अध्यक्ष, तसेच पैठणी दिलेले आहेत त्यांच्या माध्यमातून 15
स्वागत करण्यासाठी विनंती आहे कमलेश भोईर आणि राहुल भोईर यांना.
कमलेश भोईर आणि राहुल भोईर यांना विनंती करतोय की
Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, आज आहे कोजागिरी. तर कोजागिरी निमित्ताने शेलार गावामध्ये फॅन्सी ड्रेसचा प्रोग्राम असतो. मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला हे बघा, इकडं आलोय मी आता, सर्व रेडी आहे. आपला एक प्रयत्न असेल मित्रांनो, इथे जेवढे पण कॉम्पिटिशन म्हणजे जेवढे पण आल्यात ते सर्वांनी नंबर मारून आले तिथे. आपला एक प्रयत्न असेल, चला आपण एक प्रयत्न करू, बाकी काय नाही. चला आता तिकडे सर्व आपल्याला तयारी करायची. हे बघा, लवकर आलो, लवकर म्हणजे लेटच झालो ऑलरेडी. बघा, 1 2 3 4 5 सर्वजण येऊन कधीच रेडी केल्यात. आपल्याला भाईने पहिलेच फोन केला होता, मोहिल भाऊ आपला, की लवकर ये, लवकर ये, पण या सगळं करता करताच लेट झालो. आपला भाई एक कॉलेजला होता, जो मेन बनलेला आपल्या गावामध्ये, तो काही कारणास्तव नाही आला. पण ठीक आहे, आपण आपला एक प्रयत्न असेल मित्रांनो, काय टेन्शन नाही घेऊ. हे बघा किती खर्च आहे बघा, म्हणजे पारितोषिकापेक्षा जास्त खर्च असतो मित्रांनो, पण एक आवड आहे. लेट पण एवढा झालोय बघा, सगळा इथंच घेतो सामान. या मंदिर आपला बजरंगबलीचा, हे बघा कसा खर्च आहे. आमची पण मेहनत चालू आहे, काय बोलतो. आणि मित्रांनो, आतमध्ये रांगोळी वगैरे काढतात, आता काय टाइम नाही. हा राहणालची सगळी पोरं आहेत, एक करणार आहे, पण त्यांचं दृश्य बघा ना, सगळे नंबरवाले आहेत, पारितोषिकवाले आहेत. ठीक आहे, आपण प्रयत्न करू.
तर चला गाईज, आता जातो मंदिरात, तुम्हाला दाखवतो रांगोळ्या. बघू शकता गाईज तुम्ही रांगोळ्या. मारुती राया गाईज.
बघू शकता काही फुल सेटअप आहे इकडे. इकडे तयारी चालू आहे. अक्षय हो, यो बघा. मित्रांनो, आमचा पण सेटअप रेडी झालेला आहे. काय करता आता, मस्त बघू, प्रयत्न तर केलाय मजबूत. तर काय पब्लिक बघा.
ओंकार आणि नीलम.
भारतीय जनता पार्टीची धुरा समर्थपणे पेलवणारे आमचे भोईर साहेब.
करण्यासाठी विनंती आहे कमलेश भोईर आणि राहुल भोईर यांना.
कमलेश भोईर आणि राहुल भोईर यांना विनंती करतोय. ज्ञानेश्वर भोईर साहेब, समाज कल्याण न्यासचे ठाणे जिल्हा अध्यक्ष, तसेच पैठणी दिलेले आहेत त्यांच्या माध्यमातून 15. संध्याताई विनोद भोईर यांना तिसरी पैठणी लागलेली आहे. क्रमांक आहे 227, 227. नंबर दाखवायचा आहे ताई आपण 227. असं योग्य मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावरून आपले मनोगत व्यक्त करत आहेत भिवंडी पश्चिमचे हॅट्रिक फेम आमदार सन्माननीय महेशजी चौगुले साहेब.
207.
आजच्या या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साई एकविरा आणि आम्ही शेलारकर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमात उपस्थित शेलार गावाचे सगळे पण गावाचे सगळे सरपंच इकडे बसलेले आहेत. कोजागिरी पौर्णिमेच्या माध्यमातून तुम्ही जो काम केलं आहे,
बाबू बसते का थोडा बस. यांचं 3000 रुपये ना.
अजूनपर्यंत भरपूर कार्यक्रम शिल्लक आहे, हे लक्षात असू द्या.
या ठिकाणी तुषार फुटाणकर साहेब यांचा शुभागमन झालेला आहे. तुषार फुटाणकर साहेब, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचे.
कणेरी गावचे पोलीस पाटील तुषार फुटाणकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. चला या ताई, वरती या, कोण आहे या. एकच उत्सव.
आवाज आवाज द्या जरा डीजे, या माईकला आवाज द्या. बोला बोला ताई.
मी सुमन बनसोडे. कणकण कुदळी मन मन माती, उतरल्या भीती चितरले घाम, आतेबाच्या पोटी जन्मले राम. राम गेले 1200, रुपये आणले 400, पुण्याला भरला बाजार, म्हशी आणले 1000. शेर शेर दुधाच्या लांब लांब शिंगाच्या, लांब लांब शिंगाच्या शेर शेर दुधाच्या, त्याचा बनविला खवा. भारत बनसोडे निश्चिती जेव्हा तुम्ही भजी तोंडी लावा.
क्या बात है योगेश वडापाव, तुमचा वडापाव पण इथं भजी. पवार यांना सुद्धा विनंती करतोय की आपण या. तुषार फुटाणकर साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचा.
गाईज, पहिली महिला अशी असेल का जी चप्पल काढून पाया पडले आणि फोटो काढायला. गाईज, अवस्था बघा माझी.
ताई या इकडं, तुमच्या चला ताई, हे बक्षीस लागलेलं आहे आणि तुमच्या पतिराज इथं सोबत आहे. खाना खुना अजून चालू आहे बघा, नक्की काय हो अहो तुम्हाला आवाज देतो. चला ताई, काय बात आहे बघा, घे नाव कचकन. चला ताई घ्या, पटापट घ्या, उखाणा घ्या. ताई पैठणी लागलेली आहे, तुमचे पतिराज आहेत, तुम्ही अजून त्यांच्याकडे रोखून बघता म्हणजे नक्की तुम्हाला पैठणी लागलेली आहे. एक उखाणा चांगला घ्यायचा. त्याने अगोदर चढता चढता मला सांगितलं की बरं आहे ना, म्हणजे मलाच आवाज दिला. ठीक आहे, चला घ्या उखाणा घ्या. आता नवऱ्याला विचारतात घेऊ का काय, की तुम्ही घेता, तुम्ही घेता का नाव?
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, राकेशरावांचं नाव घेते भोईर या घराण्यांची सून.
क्या बात है, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. राकेश दादा जरा आपण सुद्धा नाव घेतलं नाही का? चला ताई,
या चटकन ज्योतिताई,
चला या अगोदर चिठ्ठी लाखिवलीची निघालेली ती गेली.
ज्योतिताई पाटील आणि कोमल भोईर यांच्या शुभ हस्ते ही पैठणीचं वितरण होतंय.
मित्रांनो, अशा रीतीने मी 2 तास झाला असंच उभा होतो. आता हात सोडल्यात डायरेक्ट, एवढा हात माझे डायरेक्ट शून्य झाले, शून्य.
चला 66 क्रमांक आहे का कोणी?
हात ना पाय, हात तर डायरेक्ट शून्य झाले.
चिठ्ठी टाकू, फेकून देतो.
बघू आता काय होतंय. प्रेक्षक येऊन गेल्यात.
गबल
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
एवढं बक्षीस.
नाही तर कमार दुखत.
चला या
मस्त जपशील.
सतर्क व्हा. मग भाभी असली तरी चालेल,
इकडे हात दुखायला लागल्या.
तास स्तब्ध उभं राहणं हे सुद्धा महत्वाचं असतं आणि कठीण असतं. क्या बात आहे.
बसून घ्या, आता पुढची चिठ्ठी आली आहे बघा.
चला या, आता इकडे बघा, पाठी बसून घ्या परत. चला पुढची चिठ्ठी.
केलेली रंगसंगती, त्याचबरोबर त्या विषयाला धरून असलेली त्यांची वेशभूषा, त्याचबरोबर शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्यांचे क्रमांक आलेले त्यांचे मी मनापासून
शिक्षकांच्या बद्दल बोलत असतो की सोन्याला घडवण्यासाठी सोनाराची गरज असते, मडक्याला घडवण्यासाठी कुंभाराची गरज असते. सोन्याला घडवण्यासाठी सोनाराची गरज असते, मडक्याला घडवण्यासाठी कुंभाराची गरज असते. नंतर चला या स्टेजवरती या. चला या ठिकाणी यायचं, बक्षीस दिल्यानंतर इथं उभं राहायचं आणि सर्वांसह एक फोटो सेशन आपण करणार आहोत. चला सर्वांनी पुढे बघा, फोटोग्राफर कडे बघा.
ज्यावेळी कॉम्पिटिशन मध्ये नव्हती ती पण गेल्याच घ्यायला.
लहान गटातून एक पारितोषिक आपण काढतोय सर
मग यांची पोरा बिरा गेला घ्यायला.
फॅन्सी ड्रेस साठी.
तुम्हाला जर आवडलं असेल तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
गोविंदा पथक म्हात्रे कालवार, महाकालीचा अवतार.
हे कालवार वर्ण आलेले आहेत, महाकालीचा अवतार बनलेले आहेत. आपला ग्रुप आहे, काय बनलेला, कसला अवतार?
तुम्ही पिक्चर बघितलेलं नाही का अवतार?
असं आहे का? हा, कुठून आलात गाव?
शेलार.
तेव्हाच त्याने शेलारचा आहे म्हणून एवढा जोरात बोलतो का? याच्या अगोदर कुठे सहभाग?
नाही, शेलार.
आपलं नाव?
वीर सदाशिव पाटील, शेलार. गरुड पुराण अवतार, विष्णू अवतार.
गरुड पुराण विष्णू अवतार बनलेला आहे. आपण काय वेशभूषा केलेली आहे?
आम्ही छावा पिक्चर बघितला असेल तुम्हीच. त्या पिक्चरमध्ये आम्ही कवी आणि संभाजी महाराजांचा रोल केलेला.
बघा, छावा चित्रपटामधील कवी आणि संभाजी महाराज बनलेला आहे. आपण
माझं नाव प्रीतम अनंत भोईर, राहणार धोंडा वडवली आणि वेशभूषा होती छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराजांना आपण चित्रपटामध्ये पाहिलेला आहे, कशा पद्धतीने तो सीन होता. तो सीन अक्षरशः आपण नुसतं नाव उच्चारला तरी माझ्या अंगावर काटा मारला. अतिशय भयानक. आपण कुठून आलात, आपलं नाव आणि काय बनलेलं आहात?
आम्ही राणालवरून आलो आहे. माझं नाव आदित्य नाईक आहे, राहणार. माझं नाव आदित्य नाईक आहे. मी बांके बिहारी कृष्ण कृष्ण भावना.
धन्यवाद. आपण?
माझं नाव विभा मनोज कोळी आहे. मी रायनालवरून आले आणि माझी वेशभूषा राधेची आहे.
राधा. आपण?
मी संजना उत्तम कुडवे, मी पुण्याशी आले आणि आम्ही नारायण लक्ष्मीचा जोडा.
नारायण लक्ष्मण. तुम्ही सांगितलं चढतावेली माझी ओळख.
मी संकेत वसंत पाटील.
नवीन.
मी पुण्यावरून आले. मी नारायण लक्ष्मीचा अवतार आहे. मी नारायण ती लक्ष्मी.
लक्ष्मी आणि नारायण. आपण 3 तास अतिशय स्तब्धपणे उभे राहिले. आम्ही नजर अक्षरशः कुठल्याही प्रकारची हालचाल न करताना काय आपण बनलेले आहात, जरा इतरांना यांना सुद्धा कळू द्या.
राधाकृष्ण मंदिर.
आम्ही भिवंडी आपल्या राहण्यावरून आलो आहे. विवेक नाईक माझं नाव.
माझं नाव आकाश नाईक.
क्या बात आहे, राणालचं वर्चस्व आहे या ठिकाणी. मित्रांनो, सगळे वेशभूषा सादर केलेला आहे. कशा तुमच्या मनात ठेवा की कोणतं सर्वात अतिशय चांगलं कोण दिसतंय, चांगली वेशभूषा कोणी केलेली आहे. तुमचं पण काहीतरी, कारण वेशभूषा प्रत्येकाने केलेली आहे. त्याच्यानंतर काय जे काही मी स्टेजवर माझं आगमन झालं आणि ते सूत्रसंचालन सुरुवात केली, तिथून
फॅन्सी ड्रेसच्या मोठ्या गटाच्या पारितोषिक वितरणाकडे. तत्पूर्वी आपण आयोजकांनी असा निर्णय घेतला की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, अतिशय मेहनतीने आपण या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. 1, 2, 3 असे क्रमांक असताना देखील उत्तेजनार्थ आयोजकांकडून the cake shop, the cake house Vishnu उत्तेजनार्थ आहे. सन्मानित करण्यासाठी विनंती करतो मी.
नाव घेतल्याबरोबर थोडा पुढे यायचं आहे. ओके.
शंकर घरत. समोरून प्रेम आहे. मोहित, मोहित चेक कर पहिले.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. उत्तेजनार्थ बक्षीस, रोख रक्कम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिली जात आहे.
यानंतर पुढचं उत्तेजनार्थ आहे आपला प्रीतम छत्रपती संभाजी महाराज. सन्मानित करतील दिनेश भोईर साहेब, ॲडव्होकेट सिद्धार्थ भोईर साहेब.
छावा चित्रपटातील हे दोन्ही कलाकार आपण अर्थातच ज्यांची वेशभूषा आपण पाहतोय, संभाजी महाराज. पुढे या, पुढे या, थोडं पुढे या. स्पर्धकांना विनंती करतो थोडं पुढे या. यस, शेलार ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट सिद्धार्थ रघुनाथ भोईर साहेब आणि शेलार ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दिनेशजी भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते या कलाकारांचा मानसन्मान केला जात आहे. रोख रक्कम आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. जोरदार विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार.
यानंतर तिसरं पारितोषिक संकेत पाटील, लक्ष्मीनारायण. तिसरं पारितोषिक
तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय संकेत पाटील.
प्रशांत पाटील आणि सत्यवान भोईर, रुपेश भोईर, आपणा तिघांना विनंती आपल्या शुभ हस्ते हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करायचं आहे.
राहणाल गावातील हे कलाकार आहेत. अतिशय
संदीप पाटील साहेबांच्या सौजन्याने हे पारितोषिक रोख रक्कम दिलेली आहे.
तेव्हाच तो हसत होता काय रे, बरोबर का?
मनोज भाऊ यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस.
अतिशय चांगली वेशभूषा, खूप सुंदर.
नवनाथ पाटील ज्ञानेश्वरी कला केंद्र यांच्यातर्फे 3000 रोख रक्कम देण्यात आलेली आहे अवतारसाठी. सन्मानित करतील
अरे आपल्या गावातील कलाकार आहेत, जोरदार टाळ्या वाजवा.
या ठिकाणी ज्यांनी विशेष सहकार्य केला त्या सर्व महिला, 3 कोमल भोईर, चैतन्य,
या ठिकाणी साई एकवीरा ग्रुप आणि शेलार आणि अमित शेलारकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला कोजागरी पौर्णिमा उत्सव आणि 2025 आणि या उत्सवामध्ये फॅन्सी ड्रेसचा बक्षीस वितरण सोहळा सुरू आहे. विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार.
सर्व फ्रेम्स जे आहेत या. तत्पूर्वी आपण घेतोय रांगोळीचा प्रथम क्रमांक जो आपण रोखून धरलेला आहे. रांगोळीमध्ये प्रथम क्रमांक हसतायत प्रणाली राम भोईर. रांगोळीतून प्रथम क्रमांक आलेला आहे प्रणाली राम भोईर. पंकज पवार आणि आकाश भोईर आपणास विनंती आहे रांगोळीचं प्रथम पारितोषिक आपण वितरित करायचं आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र पंकजी पवार आणि देवयानी मंडप डेकोरेटर, घ्यायला विसरता पण आज नाव त्यांचं पूर्णपणे पाठ केलेलं आहे, बरोबर ना?
की माझं नाव तुम्ही नेहमी
जोरदार टाळ्या. रांगोळीमध्ये प्रथम क्रमांक
प्रथम क्रमांक रांगोळी राधाकृष्ण मंदिर सन्मानित करतील Sai Ekvira group. Sai Ekvira group.
Ramji की सवारी.
जय श्रीराम. नितेश कोरडे, नितेश कोरडे. हो हो, प्रथम क्रमांक.
तर मित्रांनो, फायनली 6 नंबर आलाय आमचा, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही एक मेहनत केलेली, छोटीशी एक प्रयत्न होता आमचा. 1 नंबर यांचा आला, राधाकृष्ण मंदिर. हे बघा तिकडे घेऊन आल्यात.
चला लवकर या, घाई करा.
यावी दोघांनी जाम सपोर्ट केला मला, हे जास्त करून आवेश भोईरने. चला आता हे सर्व खोलतो आणि मग घरी जातो. <clears throat> काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, आमची एक मेहनत होती, टेन्शन नाही.
चला या इकडे या, समोर या. सर्व मान्यवरांना विनंती असेल की यांनी या कार्यक्रमाची रंगत वाढवली, त्यांची रंगत आपण वाढवूया.
मित्रांनो आज आता घरी जाऊन आम्हाला दूध पण प्यायचं आहे.
जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आणि कसं असतं माहिती आहे का, गावाच्या बाहेर नंबर मारणं ही पण मोठी गोष्ट असते.
गेले 2 तास अतिशय उत्साहाने आनंदाने ते डान्स केलाय.
मित्रांनो, जेवढे पण कॉम्पिटिशन होते ना, या पूर्ण म्हणजे प्रत्येक ठिकाणी यांचा नंबर येतो.
मान्यवरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते यांना सन्मान करावे.
पण आपण एक त्याच्यामध्ये एक छोटासा प्रयत्न केलेला, बाकी काय नाही. चला ठीक आहे, बघा काम झालं, आता सर्वजण सोडून जातील. आमचा पण आम्ही सोडलेले.
प्रशांतजी पाटील साहेबांना विनंती करतो की आपण एक चिठ्ठी काढायची आहे.
चला ही व्हिडिओ इथं संपवतो मित्रांनो. एक मेहनत आमची छोटीशी होती, प्रयत्न होता. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. 6 नंबर आला.
पैठणी,
ठीक आहे, चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्यानंतर.